सर्वप्रथम इथे असलेल्या सर्व आदरणीय शिक्षकांना माझी वंदन आणि येथे असलेल्या माझे वर्गमैत्रीण आणि वर्गमित्र त्यांना नमस्कार. मी उर्मिला बरिदे. या शिक्षकांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण मी आत्ता ज्या हे झोनमध्ये आहे ना, कारण ज्या याच्यामध्ये आहे ना, या सरांचं एवढं म्हणजे की इन्स्पिरेशन म्हणजे प्रेरणादायी एवढं आहे ना, करावं म्हणजे करावं तेवढं कौतुक खूपच कमी आहे. मी एक पुण्याच्या ठिकाणी राहते आता सध्याला. त्या ठिकाणी एक दहावीच्या बेसवरती, त्याच्यानंतर टी टी सीचं मी केलं. टी टी सीचं करताना आत्ता जे आपले शिक्षक आहेत आणि तिथले शिक्षक एवढा फरक जाणवला ना, प्रत्येक क्षणाक्षणाला सरांची आठवण येते, सर्व विषयांच्या सरांची, सर्व असंही नाही की एका विषयाचा, आपले एवढे सर्व म्हणजे शिक्षक एवढं म्हणजे आपला भाग्य थोडं आहे ना, हे आपल्याला एवढे इथले शिक्षक आपल्याला लाभलेले आहेत. यांच्यापासून आपली एक सुरुवात झाली, आपल्याला एक दिशा मिळते आपल्याला, त्याबद्दल मी आणि सर्वप्रथम हे वेळ सर्व आदरणीय सर्व वेळात वेळ काढून आले त्याबद्दल मी त्यांची खूप खूप मनापासून आभारी आहे. आणि पुण्याच्या शिक्षण शिक्षक पुण्याच्या ठिकाणी मी ट्युशन क्लासेस घेते, तर C B S E C B S E N C R T ज्याप्रमाणे मला गाडे सरांनी म्हणजे ज्या म्हणजे मी सांगू म्हणजे सांगू इच्छिते बरोबरच काही म्हणजे की त्यांच्याकडून मी खूप काही शिकले. आदरणीय झारपडे सर, आदरणीय चव्हाण सर, सर्व सरांनी एवढं आपल्याला छान प्रकारे घडवले ना, मला एक वेगळी दिशा मिळाली आहे पुण्याच्या ठिकाणी. सीबीएसईचं म्हणजे एक एक सम सॉल्व्ह करताना मला सरांची आठवण येते आणि मी एवढं त्यांना उत्साहाने सांगते की आमचे सर असे आम्हाला शिकवायचे, तसे शिकवायचे. आणि ज्याप्रमाणे मला तिथल्या शाळेचं शिक्षणाची म्हणजे एक पद्धत असते ना, ती एक मला कळून चुकली की असे शिक्षक पुन्हा होणे नाही आपल्या आयुष्यात. आणि आता मुलांच्या पण नाही, म्हणजे काय एवढे सर ना खूपच आपले म्हणजे की मी तर मला स्वतःला मी खूप भाग्यथोर समजते सरांविषयी, कारण का मला म्हणजे खूप वेगळी आपल्या सर्वांनाच म्हणजे आपण आपल्या मुलांना घडवतो म्हणा, मुलांना घडवत घडवत बाकीचं आपलं जे काय पर्सनल असतं ते पण आपण करत असतो. ते सीबीएसई एनसीआरटी एवढं हार्ड असतं ना, ते ते मी यांच्या ट्रिक वापरते गाडे सरांच्या. आणि उदाहरणार्थ हिंदी, इंग्लिश हे ग्रामर जे असतं ना, ते ग्रामर एवढं कठीण असतं, ते मुलांना शिकवण्याची जी पद्धत असते ना, मला प्रत्येक क्षणाला सरांची आठवण येते. त्यावेळेस आमचे सर कसे शिकवायचे, म्हणजे एवढं मुलांना पण शिकवणं एवढं काही सोपं नसतं. त्या त्यावेळेस प्रत्येक क्षणाला मला डेली म्हणजे दररोज दिनचर्यामध्ये मला सरांची आठवण होते. त्यांच्यामुळे मला आज माझ्या जीवनाला वेगळी दिशा मिळाली, त्याबद्दल मी खूप खूप आभारी. तुम्ही मला ही जेवढी ज्ञानाची देणगी दिली ना सर, मी कधीही विसरणारी नाही. माझ्या मुलांना पण मी सांगत असते तुमच्याविषयी खूप, म्हणजे तुम्ही आमच्यासाठी खूप प्रेरणादायी आहेत. आता पाहिलं तर आत्ताच्या जगामध्ये असे शिक्षक एवढे क्वचित आहेत, मनापासून म्हणजे कष्ट करून असं आई वडील कष्ट करतात, तुम्ही शिका असं म्हणणारे खूप कमी आहेत. जे की तुम्ही आम्हाला जे सांगितलं आम्ही त्या त्यावेळेस वाटायचं, पण आता ज्या ह्याच्यामधून जातो ना आम्ही, आम्हाला समजतं की खरंच आमचे सर खूप ग्रेट आहेत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.